नमस्कार उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक आणि स्पर्धक मित्रांनो. आज मला या मंचावर पुस्तकावर बोला या विषयावर बोलायची संधी मिळते आहे, याचा मला अत्यंत आनंद वाटतो. पुस्तक म्हणजे केवळ अक्षरांचा संग्रह नव्हे, तर ते एक जग आहे, कल्पनांचं, ज्ञानांचं, अनुभवांचं आणि प्रेरणांचं. पुस्तकाचं महत्त्व. पुस्तक हे तुमचं सर्वोत्तम आणि निस्वार्थी मित्र आहे, हे खरंच आहे. कारण पुस्तक आपल्याला कधीही साथ देतं, दुःखात, आनंदात, एकटेपणात आणि शंकांमध्ये. पुस्तक आपल्याला वेगवेगळ्या व्यक्तींचं जीवन जगू देतं. इतिहास, विज्ञान, तंत्रज्ञान, काव्य, कथा, प्रत्येक विषयांचं ज्ञान आपण पुस्तकांमधून शिकू शकतो. छोट्या वयात जे पुस्तकं वाचण्याची सवय लावतो, ते आपल्याला आयुष्यभर उपयोगी पडते. एखादं चांगलं आत्मचरित्र वाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, स्वामी विवेकानंदांचं किंवा डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं, आणि बघा प्रेरणा कशी मिळते. पुस्तक केवळ अभ्यासासाठी नसतात, ती आपल्याला विचार करायला शिकवतात. चांगली पुस्तकं आपलं व्यक्तिमत्व घडवतात, निर्णयक्षमता वाढवतात आणि आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतात. माझ्या आवडत्या पुस्तकावर भाष्य. इथे मी थोडं माझ्या एका आवडत्या पुस्तकाबद्दल सांगू इच्छितो. मी सावध झालो हे पु. ल. देशपांडे यांचं पुस्तक. त्यांची भाषाशैली, विनोदबुद्धी आणि ताजेपणा हे वाचताना नकळत आपण त्यांचं लेखन अनुभवतो. अशा पुस्तकांनी मला लिहायला, विचार करायला आणि आत्मपरीक्षण करायला शिकवलं. पुस्तकांचं स्थान. हो, हे खूप महत्त्वाचं आहे. आज mobile, social media, web series यांचं युग आहे, पण या गोंगाटात वाचनाची शांतता हरवलेली. पुस्तक वाचणं म्हणजे मानसिक व्यायाम आणि तो आपल्याला ताणतणावापासून दूर ठेवतो. ई पुस्तकं, ऑडिओ बुक्स या माध्यमांनी वाचन आता अधिक सोपं केलं आहे, पण मूळ पुस्तकाची मजा कशातच नाही. समारोप. माझं तुमच्याकडं एकच आवाहन आहे, दररोज थोडं वाचा. कोणतंही पुस्तक वाचा, पण वाचा. कारण एक चांगलं पुस्तक तुमचं आयुष्य बदलू शकतं. जसंच म्हणणं आहे, पुस्तक माणसाला घडवतात आणि माणसं समाजाला. धन्यवाद.